अर्थसंकल्प तयार करणाऱ्या संपूर्ण चमूला शुभेच्छाही दिल्या. भारत आणि युरोपीय संघामधल्या संबंधांचं भविष्य अत्यंत आश्वासक असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलंय. राष्ट्रपती भवनात युरोपीय नेत्यांच्या सन्मानार्थ काल आयोजित केलेल्या मेजवानी समारंभामध्ये त्या बोलत होत्या. जागतिक अनिश्चिततेच्या या काळात आपले विचार आणि दृष्टिकोन समान आहेत आणि जागतिक आव्हानांचा सामना सामूहिकरित्याच करता येऊ शकतो, यावर दोन्ही पक्षांचा विश्वास असून आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये समकालीन वास्तवाचा स्वीकार व्हावा, असं भारत आणि युरोपीय संघाचं मत असल्याचं त्या म्हणाल्या. राष्ट्रपतींनी भारत युरोपीय संघ मुक्त व्यापार कराराचं स्वागत केलं आणि या करारासह झालेल्या इतर करारांमुळे दोघांमधील धोरणात्मक भागीदारी अधिक बळकट होईल, असा विश्वास व्यक्त केला. भारत आणि युरोपीय संघात झालेले करार जागतिक अनिश्चिततेत स्पष्ट संदेश देत असल्याचं युरोपियन आयोगाच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डेर लेयन यांनी सांगितलं. या करारांमुळे भारत आणि युरोप आपल्या खंडांदरम्यान नवा सोनेरी मार्ग निर्माण करू शकतात, असं त्या म्हणाल्या. भारत युरोपीय संघ यांच्यातली धोरणात्मक भागीदारी वाढत्या अस्थिर जागतिक वातावरणात महत्त्वपूर्ण आर्थिक आणि भूराजकीय बळ पुरवत असल्याचं युरोपियन परिषदेचे अध्यक्ष अँटोनियो कोस्टा यांनी सांगितलं. भारत आणि 27 देशांच्या